चला.
उठलं तर उठलं, लेट उठलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता, आज आम्ही चाललो आहे पंढरपूरला.
ड्रायव्हर लागू बाबा.
तुम्ही आमचा ड्रायव्हर बघू शकता, परमनंट ड्रायव्हर आहे. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, प्रवासाला सुरुवात झालेली आहे आमच्या. निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पहिले आलो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला महडला. तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही पुढचा प्रवास सुरू करणार आहोत. तर आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात चाललेलो आहोत. तर आता आमचं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही पुढचा प्रवास सुरू करत आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही लोणावळ्यामध्ये पोहोचलो आहे. आज संडे आहे, तर थोडी ट्रॅफिक आहे आपल्याला. आता अशा प्रकारे व्हिडिओ कॉलची सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आपला ब्लूटूथ बंद झालेलं आहे.
आणि ब्लूटूथला गाणी लावलेली बंद झालेत व्हिडिओ कॉल मुलं. आणि इशारा इशारामध्ये त्यांची चालू चाललंय, बोलणं चालू आहे, बोलणं चालू आहे त्यांचा.
फक्त असा करतोय तो.
तर मित्रांनो, रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे आणि थंड असं वातावरण झालेलं आहे. तर आम्ही पुण्याच्या पुढे आलेलो आहोत, तर थोडा ब्रेक घेतलेला आहे आता आम्ही आणि पेट्रोल पंपाला थांबलेलो आहे आम्ही साईडला. इथे बघू शकता, तेजसने चहा घेतलेला आहे. तर कात्रजच्या बोगद्यात एंट्री केली आहे आम्ही.
तर मित्रांनो, आता आपण थांबलो आहे जोगेश्वरी मिसळला, मिसल खायला, नाश्ता करायला. सकाळी आपण काही न खाता निघालो होतो, तर आता भूक लागली आपल्याला, तर आपण जोगेश्वरी मिसळला थांबलो आहे. बघू शकता जोगेश्वरी मिसल. तर मित्रांनो, आपण आता जोगेश्वरी मिसळला थांबलो आहे नाश्ता करायला. तुम्ही बघू शकता जोगेश्वरी मिसल. मित्रांनो, आपले मिसल आलेले आहे, बघू शकता तुम्ही, फेमस जोगेश्वरी मिसल. रेग्युलर मिसल घेतले आम्ही.
सरकार, तुम्ही केलाय मार्केट जाम, लावा बघू एकदा पुन्हा एकदा.
कोळीवाडा जिमला लागलेला आहे.
आवाज वाढव, आवाज लॉक.
असा आवाज आहे.
आवाज लॉक आहे.
तर मित्रांनो, आता आपण पंढरपूरमध्ये एंट्री केलेली आहे.
दुसरा आहे.
थोड्या वेळात आम्ही आता मंदिरात पोहोचणार आहोत.
बाबा, हे बघ पायलट बघ.
तर मित्रांनो, आता आम्ही पंढरपूरला पोहोचलो आहे आणि पंढरपूरच्या परिसरात आहे आम्ही. आता मार्केटमध्ये आम्ही चालतोय, आता दर्शनासाठी चाललेलो आहे. बघू शकता महेशला तुम्ही.
गाडी आपण होते ना.
मी लाईनला चाललो आहे उभं राहायला. आज संडे आहे, त्याच्यामुळं आज गर्दी वाटते आपल्याला. बघा चंद्रभागा बघू शकता तुम्ही मित्रांनो. लाईन बघू शकता मित्रांनो तुम्ही, किती मोठी लाईन लागलेली आहे मंदिरापासून. लाईन बघू शकता मित्रांनो तुम्ही.
आता आम्ही आलेलो पंढरपूरमध्ये. आम्ही राहिलो लाईनमध्ये. लाईन बघा थोडीशी.
पंढरपूरला दर्शनासाठी एवढी रांग आहे की दोघंजण थकून गेले आमचे, खाली बसलेत. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, फायनल आमचं विठ्ठल रखुमाईचं दर्शन झालेलं आहे. 3 वाजता लाईनला राहिलो होतो उभा आणि आता वाजले 8, 8 वाजता आमचं दर्शन झालं. रविवार असल्या कारणाने खूप गर्दी आहे. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे ती. मित्रांनो, फायनली आमचं विठ्ठल रखुमाईचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही दर्शन घेऊन निघत आहोत. आता पुढचा प्रवास इथून सुरू होत आहे अक्कलकोटसाठी. आम्ही आता अक्कलकोटसाठी निघत आहोत.
चंद्रभागेत आलेलो आहे आम्ही. रात्र झालेली आहे म्हणून काय दिसत नाही आहे. बघू शकता तुम्ही चंद्रभागेचा परिसर. महेश आणि तेजसला बघू शकता तुम्ही, महेश आणि तेजसला बघू शकता तुम्ही. चंद्रभागेच्या परिसरात आलेलो आहे आपण आता. कालोख असल्या कारणाने काय दिसत नाही आपल्याला. बघू शकता मंदिर. मित्रांनो, आता आमचं पंढरपूरचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही अक्कलकोटकडे निघालो आहोत. तर आता आम्हाला 2 तास लागणार आहे तिथून. तर मित्रांनो, आता आम्ही सोलापूर हायवेला लागलो आहे आणि अक्कलकोटकडे रवाना होत आहे आम्ही. हॉटेल शिवतारा. तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलो आहे सोलापूर हायवेला हॉटेल शिवतारामध्ये. आताच ऑर्डर दिले आम्ही, आता ऑर्डर येईल आपली आता. मसाला पापडवर ते सगळं तुटून पडलं. तर आपला जेवण आलेलं आहे. आपण शेवभाजी, रोटी आणि एक व्हेज कोल्हापुरी मागवलेली आहे. कांदा लिंबू बघू शकता तुम्ही. आज दर्शनामुळे दुपारचं जेवण करायलाच भेटलं नाही, तर आज आम्ही डायरेक्ट पूर्ण दिवसाचं आताच करतोय जेवण. आणि पहिले जेवणाला सुरुवात आपण रोटीने करतो, पण आम्ही आज दाल खिचडीने गेले, कारण ऑर्डर पहिले दाल खिचडीची आली. मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण प्रवास कंटिन्यू करत आहोत अक्कलकोटकडे.
दिवसा बघायला लय भारी वाटला असता तो.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे अक्कलकोटला आणि आता रूम बघितला आहे आपण. हा रूम तर आपल्याला आवडला आहे आणि आता आम्ही इथं रात्री स्टे करणार आहे.
अरे दाखव.
बघू शकता रूम आपला
नाही, मागच्या वर्षी आलतो मी.
एकदम टकाटक आहे रूम वगैरे पण. त्याने खाली पण आपल्याला सोय करून दिलेली आहे. बघू शकता वरती सिटिंग पण एकदम प्रॉपर आहे.
रूमच आहेत ना ते सगळे बिल्डिंग.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहे अक्कलकोटमध्ये आणि आता आपण दर्शनासाठी चाललो आहोत. तर काल रात्री आपण इथे स्टे केला होता. रात्री तर तुम्हाला बघितलाच होता तुम्ही नजारा कसा आहे. तर दिवसा बघा तुम्ही नजारा कसा आहे ते.
आता सर्वजण फ्रेश झालेले आहेत, कपडे वगैरे घालून तयार झालेले आहेत मंदिरात जाण्यासाठी. बघा, महेशने घरात लग्न होतं, घरात लग्नासाठी नवीन कपडे नाही घेतले, पण फिरासाठी नवीन शर्ट घेतला त्याने. स्वामींचे भक्त. तर आता आपण चाललोय मंदिराकडे दर्शन घ्यायला. तर इथून साधारण 1 किलोमीटर अंतरावरती मंदिर आहे. तर आपण आता मंदिराकडे चाललोय दर्शनासाठी. मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट. तर आता आपण दर्शन लाईनकडे जात आहोत. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये आपण आता आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही मंदिराचा गाभारा बघू शकता. पुन्हा दर्शन लाईन चालू होते. मित्रांनो, आमचं सर्वांचं छानपैकी दर्शन झालं आज स्वामींचं. भाविकांची गर्दी बघू शकता मित्रांनो तुम्ही. आज सोमवार आहे, सर्व भाविक आज दर्शनासाठी आलेले आहेत. दर्शन झालेलं आहे आमचं आता इथे. तर मित्रांनो, 40,000 रुद्राक्षांनी महाराजांची मूर्ती तयार केलेली आहे इथं, तुम्ही बघू शकता. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट.
तर मित्रांनो, आता आपलं समर्थांचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता बाहेर निघत आहे मंदिरामधून. दर्शन एकदम मस्त झालं आहे आमचं.
In 600 meters, use any lane to turn right to stay on Akkalkot, D.
तर मित्रांनो, आता आपलं अक्कलकोटचं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता गाणगापूरकडे चाललेलो आहे.
Gangapur Road, Gangapur Road.
शांत. आम्ही आता गाणगापूरमध्ये पोचलो आहे आणि आता मंदिराकडे चाललो आहे दर्शनासाठी. तर मित्रांनो, आता आपण मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, मंदिराच्या गाभाऱ्यात आपण आता प्रवेश करतोय.
काय रे?
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शनासाठी लाईनला चाललेलो आहे. लाईन लागलेली आहे इथे दर्शनासाठी, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, हाच गाभारा आहे गाणगापूर मंदिराचा.
धरून बसलाय तो.